बातमी बदलत्या महाराष्ट्राची, बातमी राजकीय वर्तुळातली, बातमी आठवणीतली, बातमी मंत्रालयातली, बातमी वारकऱ्यांची आणि बातमी आपल्या महाराष्ट्राची. आपला महाराष्ट्र, Tej Maharashtra. पाहत रहा Tej Maharashtra News.
आर्थिक विकास महामंडळ या संदर्भात कुठेही त्याची पाटी असेल, नाव असेल किंवा कागदोपत्री या ठिकाणी होलार समाज आर्थिक विकास महामंडळ उपकंपनी या ठिकाणी कोठेही आढळून आलेली नाही. 1974ला हे संत रोहिदास चर्मकार महामंडळ स्थापन झालं. 2013 पासून आज तागायत या महामंडळाची संचालक बॉडी या ठिकाणी निवडलेली नाही, अध्यक्ष आज तागायत निवडलेला नाही. होलार समाजाला या महामंडळाच्या अंतर्गत जो काही कर्ज पुरवठा केला जातो, शैक्षणिक असेल, सामाजिक असेल, उद्योगधंद्यासाठी असेल, तो कमी प्रमाणामध्ये केलेला आहे. ठराविक लोकांनाच हे कर्ज वाटप केलेलं आहे. मग आज तागायत जो काय या महामंडळामध्ये जो काय पैसा आला तो पैसा नेमका कुठे गेला, कुठल्या जातीला गेला? होलार समाजामध्ये अनेक नेत्यांनी या संदर्भात पूर्वी आंदोलन वगैरे केली, परंतु आज तागायत होलार समाजाचं आर्थिक विकास महामंडळ स्वतंत्र महामंडळ निर्माण झालेलं नाही. यंग ब्रिगेडच्या माध्यमातून अनेक दिवस झालं या महामंडळाचा पाठपुरावा चालू आहे, परंतु सद्य परिस्थितीला या ठिकाणी पाहिलं असता होलार समाज आर्थिक विकास महामंडळ या ठिकाणी कुठेही दिसून येत नाही. संबंधित मंत्री, मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, यांनी या आमच्या समाजाची फसवणूक केलेली आहे, होलार समाजाची फसवणूक केलेली आहे. मध्ये जर आपण बघितलं तर ब्राह्मण समाजाला परशुराम महामंडळ यांनी दिलं 2025ला आणि ते महामंडळ स्वतंत्र महामंडळ निवडलं आणि ते महामंडळ देऊन त्याची संचालक बॉडी निवडली गेली, त्याच्यामध्ये अध्यक्ष म्हणून अध्यक्ष निवडले गेले. म्हणजे ब्राह्मण समाजाचा मुख्यमंत्री बसल्यानंतर लगेच त्यांनी त्यांच्या जातीसाठी महामंडळ स्वतंत्र निर्माण केलं आणि त्याच्यावरती अध्यक्ष सुद्धा निवडला, परंतु आमच्या होलार समाजासाठी स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळ तुम्ही निवडलं नाही. उपकंपनी म्हणून बोगस काय तर आम्हाला कागदोपत्री समाजाला याड लावलं, याड लावण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला. त्यामुळे सध्याचे जे मुख्यमंत्री आहेत हे मुख्यमंत्री जातीवादी आहेत, हे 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 या ठिकाणी आपल्याला दिसून येते. या होलार समाजाची आज तागायत फक्त फसवणूक केलेली आहे. महाराष्ट्रामध्ये होलार समाजाची लोकसंख्या 45 लाखाच्या वर आहे, परंतु कागदोपत्री आज तागायत फक्त 1,10,000 फक्त म्हणतात. माझं या शासनाला ओपन चॅलेंज आहे की 45 लाखाच्या आत जर होलार समाजाचं जनगणना आली, लोकसंख्या आली तर आम्ही राजकारण सोडून देतो.
या मी तर तालुका सोडून निघून जातो, परंतु जर 45 लाखाच्या वर होलार समाजाची लोकसंख्या आढळून आली तर होलार समाजाचा मुख्यमंत्री तुम्हाला करावा लागेल. अशी जर तुम्हाला आमची मागणी मान्य असेल आणि ही शर्त जर तुम्हाला मान्य असेल तर शासनाचा प्रतिनिधी म्हणून कुणी पण आमच्यासोबत बसा, आमच्यासोबत फैज लावा. नसेल तर होलार समाजाची लोकसंख्या 45 लाखाच्या वर आहे तुम्ही रेकॉर्डवरती आणा. चुकीच्या जातीच्या नोंदी संदर्भात अनेक वर्ष झालं समाजाच्या माध्यमातून आंदोलन केली जातात, परंतु आज तागायत ज्या काही चुकीच्या जातीच्या नोंदी झालेल्या आहेत ते दुरुस्त झालेल्या नाहीत. होलार समाजामध्ये होलार समाजाची मांग म्हणून कुठं नोंद लागली आहे, कुठं आपण बघितलं तर कुठं धनगर समाज म्हणून नोंद लागली आहे, कुठं ढोर म्हणून नोंद लागलेली आहे. मला या ठिकाणी एक प्रश्न निर्माण पडतो की या महाराष्ट्रामध्ये 3643 जाती आहेत आणि SC मध्ये 59 जाती आहेत, मग फक्त होलार समाजामध्ये या जातीच्या नोंदीचे कशा काय दुरुस्त झाले? आमचीच मातंग कुठं धनगर समाज, कुठं ढोर, हे असं कसं काय झाले? आमच्याच जाती संदर्भात हे कसं काय झाले, दुसऱ्याच्या जाती संदर्भात कसं काय झालं नाही? ब्राह्मण समाजाची महार म्हणून, होलार म्हणून, मराठा म्हणून अशी नोंद कशी काय लागली नाही? आमच्याच नोंदी कशा लागल्या?